महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पूर्वीच्या वादातून टोळक्यानं म्हाडा कॉलनीतील घरावर दगडफेक करून खिडक्यांच्या काचा फोडल्या. जबरदस्तीने खिशातील पैसे काढून घेऊन दुचाकीचे पेट्रोलचे झाकण उघडून आत पेटती काडी टाकून दुचाकीला आग लावून दिल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत शिवम जाधव यांनी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी अश्रू अडसूळ, नागेश साठे आणि अमोल उमाप यांना अटक केली आहे. त्यांचा लीडर असलेल्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. ही घटना वारजे माळवाडी येथील म्हाडा कॉलनीमधील वारणा बिल्डिंगमध्ये 2 जून रोजी पहाटे 2 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे मिळेल ते मजुरीचं काम करतात. त्यांच्या घराशेजारी राहणारे अश्रू अडसूळ, त्याचे वडील सुनील अडसूळ, नागेश साठे गोग्या राहतात. 2 महिन्यांपूर्वी म्हाडा कॉलनी येथे देवीचा कार्यक्रम असताना सुनील अडसूळ यांना कोणीतरी मारहाण केली होती. त्यावेळी या आरोपींनी मी सुनील अडसूळ यांना मारहाण केल्याच्या संशयावरून त्यांचे वडील परशुराम जाधव यांना मारहाण केली होती, परंतु याबाबत त्यांनी तक्रार दिली नव्हती. अश्रू गोग्या हे सध्या नारायणपेठेत राहतात. 2 जून रोजी पहाटे 2 वाजता ते झोपले असताना अचानकपणे घराच्या दरवाजावर लोखंडी हत्यारानं मारल्याचा आवाज आला. त्याचवेळी घराच्या काचेच्या खिडकीवर दगड मारले. खिडकीची काच फुटून दगड घरामध्ये आले. या टोळक्यानं आणखी 2 घरांवर दगडफेक करून त्यांच्या काचा फोडल्या होत्या. तेव्हा सर्वजण खाली आले. गोग्या, त्याचा भाऊ अश्रू अडसूळ, नागेश साठे, अमोल उमाप हे लोखंडी हत्यार घेऊन उभे होते. अडसूळ यानं माझ्या नादाला लागू नको, नाहीतर तुला संपवून टाकेल अशी धमकी दिली. यावेळी अश्रू अडसूळ यानं फिर्यादीच्या खिशातील 500 रुपये जबरदस्तीनं काढून घेतले. ते मोठ्यानं ओरडू लागले. त्यांचा गोंधळ ऐकून कॉलनीमध्ये भरपूर लोक जमा झाले. गोग्या आणि नागेश साठे यांनी त्यांच्या हातातील लोखंडी हत्यारे हवेत फिरवून आम्ही इकडचे भाऊ आहोत, आमच्यामध्ये कोणी आडवं आलं तर त्यांना संपवून टाकेल, आमच्या नादी कोणी लागायचं नाही अशी धमकी दिली. त्यानंतर ऋतिक यानं पार्किंगमध्ये लावलेली ॲक्टिवाची डिक्की उघडली, पेट्रोलचं झाकण काढून त्यात काडी पेटवून टाकून दिली. त्यामुळे ॲक्टिवानं पेट घेतला. ते दुचाकीवरून पळून गेले. लोकांनी पाणी टाकून आग विझवली. पोलिसांनी तिघांना अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक अर्जुन नाईकवाडे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.